नमस्कार एस पी ज्योतिष कट्टा या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे आज आपण पाहणार आहोत ऑगस्ट महिन्यातील कुंभ कुंभ राशीचे राशी भविष्य राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट दोन हजार चोवीस हा महिना चांगला जाईल या महिन्यात तुम्हाला आर्थिक फायदा होईल उत्पन्नात वाढ होईल तर संचित संपत्तीही वाढेल आरोग्य सामान्य राहील तुम्ही हंगामी आजारांना बळी पडू शकता महिन्याच्या सुरुवातीपासून एकवीस ऑगस्ट पर्यंत सप्तम भावात बुध शुक्र यांचा लक्ष्मीनारायण योग असल्याने व्यावसायिकांसाठी काळ अनुकूल राहील बाराव्या भावात गुरुची नव्या दृष्टीमुळे देश विदेशातून आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे कपड्यांचा व्यवसाय करणाऱ्यांना चांगला नफा मिळेल त्यामुळे ते आपल्या व्यवसायाला नवी दिशा देण्यात यशस्वी होतील नोकरदारांना आपले लक्ष साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतील नोकरदार व्यक्ती आजूबाजूच्या वातावरणाशी जुळवून घेण्यात यशस्वी होईल आणि त्यामुळे कामाच्या ठिकाणी लक्ष केंद्रित राहील महिन्याच्या सुरुवातीपासून एकवीस ऑगस्ट पर्यंत सातव्या भावात बुध शुक्र यांचा लक्ष्मीनारायण योग असेल जो करिअरच्या दृष्टीने तुमच्यासाठी चांगला राहील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची अभ्यासात आवड वाढेल तुम्हाला आरोग्याशी संबंधित काही समस्या असू शकतात ज्यामुळे तुम्हाला प्रवास करावा लागेल महिन्याच्या मध्यात दात दुखी किंवा घशात दुखणे तुम्हाला त्रास देऊ शकते हे आहे कुंभराशीचं ऑगस्ट महिन्यातील राशी भविष्य आपली कोणती रास आहे कमेंट करून सांगा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद